विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे हे मताधिक्याने विजयी व्हावेत यासाठी अनिता सुरेश निमसे आणि त्यांचे पती सुरेश निमसे या दाम्पत्याने संगम येथील शंकराच्या मंदिरात अभिषेक करून कथोरे यांच्या विजयासाठी देवाला साकडे घातले आहे. यावेळी दशरथ राऊत, महेंद्र राऊत, नितीन निमसे, ज्ञानेश्वर निमसे, संतोष निमसे आणि झाकीर शेख हे उपस्थित होते.
मी Datta Malve, Life Asmita TV न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मुरबाड तालुक्यामध्ये निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आज आपण संगम या गावामध्ये शिवशंकराच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. जे महायुतीचे उमेदवार आहेत किसन कथोरे यांच्याबाबत त्यांनी देवाकडे काय मागणी केलेली आहे. ताई, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज एकंदरीत आपण इथे अभिषेक केलेला आहे.
कारण कथोरे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे, पण त्यांनी आहे ना तळागाळात जाऊन प्रत्येक ठिकठिकाणी कोणाला घरकुल नाही आहे आणि प्रत्येक योजना फक्त त्यांच्याच डोक्यामध्ये येतात की ज्या मुलींचे वडील वारलेले आहेत त्या व्यक्तीने कन्यादान योजना चालू केली आणि महिलांसाठी महिलांना एक दिवस मिळत नाही का कुठे आपण बाहेर जावा, त्यासाठी त्यांनी त्या त्र्यंबकेश्वरचे ज्या ट्रिप नेल्या त्यासाठी त्यांनी पूर्णपणे सहकार्य केलं. आणि असे बरेच आहेत, म्हणजे असे काही कुटुंब आहेत की ज्यांना अजिबात म्हणजे कोणी आधार नाही आहे, अशा लोकांना त्यांनी गुपितपणे आधार दिलेला आहे. आणि आज कथोरे साहेब का यायला पाहिजेत, कारण ह्या संपूर्ण मुरबाडलाच नाही तर ठाणे जिल्ह्याला त्यांची गरज आहे.
आपण या मंदिरामध्ये काही पणत्या देखील लावलेल्या आहेत.
आम्ही पणत्या लावल्या त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं कारण 2014 पासून मी त्यांच्यासोबत काम करते आणि आम्ही त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे. मुळात म्हणजे आम्ही संकल्प केला होता की आम्ही पूर्ण 1000 पणत्या लावणार आणि मग आज तो योगायोग जुळून आलाय, इलेक्शनचा हे पिरियड आणि त्रिपुरारी पौर्णिमा, त्यासाठी आम्ही हा पूर्णपणे 1000 पणत्यांचा संकल्प केलेला आहे आणि आम्हाला मनापासून वाटतं की त्यांना महाविजय मिळणार आहे.
असं ठरवत आहे का म्हणजे आमचे माननीय किसनजी कथोरे साहेब यांचा प्रचंड मताने विजय व्हावा हा संकल्प करूनच इथे आम्ही हा अभिषेक केलेला आहे.
म्हणजे
आणि त्या कसं आहे, खूप मोठे आधार आहेत ते आमच्यासाठी. आमच्यासाठी म्हणजे पूर्ण मुरबाडची जनता म्हणा, बदलापूर, ठाणे जिल्ह्यातील सगळ्या जनतेसाठी खूप चांगला आधार आहे.
का असं का वाटतं तुम्हाला का साहेब यावं
का नाही, त्यांच्याशी जेव्हा आमची बॉन्डिंग होते, कुठल्या गोष्टीबद्दल आम्ही त्यांच्याकडे मागणी करतो, कधी कुठल्या प्रकारचा नाकार नाही आहे त्याबद्दल. आणि नेहमी विकासाबद्दलच बोलतात. म्हणजे तुम्ही जर कोणाचं भांडण घेऊन गेले तर भांडणाबद्दल अजिबात हे करत नाही. दोन्ही पक्षांना समोर बसून समोर भांडणं मिटवताना दिसलेलं आहे आम्ही.
वाटतं तुम्हाला विजय होईल?
नक्कीच नक्कीच नक्कीच, वादच नाही.
नक्कीच, कारण शाना सांगत आलेत की तुम्ही संयम राखा. एवढंच नाही तर त्यांचे जेवढे प्रचार करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना ते सांगताना सांगतात की तुम्ही शांतपणे तुमचं काम करा, कोणावरतीही तुम्ही टीका करत बसू नका, तुम्हाला जे तुमचं कार्य दिलंय ते तुम्ही करत राहा. त्यांचा लहान
समजा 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 साहेबांचा विजय झाला, आपण असं धरून चालूया, तुम्ही देवाकडे पण मागणी केली, पण नंतर पुढच्या वर्षी तुम्ही इथे कशा पद्धतीचं काय नियोजन करणार देवासाठी?
हो,
आम्ही देवासाठी आहे ना, जेवढं आम्हाला करता येतं आमच्या परीने तेवढं करत आलोत. आणि
आम्ही देवाकडे अशी मागणी केलेली आहे की माननीय कार्यसम्राट आमदार जे नावाने कार्यसम्राट आहेत, त्यांनी मुरबाड तालुक्यामध्ये, आज आपण मुरबाड तालुक्याचं बघायला गेला तर 15 वर्षापूर्वी कसा होता, लोक बोलतात कथोरे साहेबांनी काही कामं केली नाही, पण कुठलीही कामं काही लगेच होत नाही, त्याला पण काहीतरी वेळ मर्यादा असते. कुठलीही कामं मंजूर करून आणायला त्याला पण काहीतरी कालावधी असतो. त्या सर्व साहेबांनी ते पूर्ण कालावधी घेऊन आणि पूर्ण म्हणजे पूर्ण कामाची प्रोसेस करून ना पूर्ण मुरबाड विधानसभा मतदारसंघ बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्ताने साहेबांचा महाविजय व्हावा यासाठी आम्ही अभिषेक केलेला आहे.
बाबा, आपण संगम गावचे आहात, ज्येष्ठ नागरिक आहात. आता एकंदरीत इलेक्शनचा पिरियड देखील चालू आहे आणि या संगमच्या मंदिरामध्ये इथे अभिषेकाचा कार्यक्रम आहे. तुम्ही सगळे मंडळी इथे जमलेले आहात, तर देवाकडे तुम्ही आपण काय मागितलेलं आहे?
नमस्कार. आज मी मुलाखत तुमच्यासाठी देतो की आज वैकुंठ चतुर्दशी आहे. आज रात्री 12 वाजता शंकर आणि विष्णू एकत्र आले असतात. त्यानिमित्तानं हा पर्वकाळ साधून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे युतीचे कुठले भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर महायुतीचे श्री किसन शंकर कथोरे हे बहुमताने निवडून यावेत, त्यांचा भरपूर विजय व्हावा, चांगल्या मतात नाही विजय होऊन विजयश्री त्यांना मिळावी, एवढ्यासाठी आम्ही शंकराकडे आज अभिषेक सर्व ब्रह्मानंदा म्हणून आम्ही अभिषेक करत आहोत.
तुम्हाला का वाटतं असं कथोरे साहेबच निवडून यावे असं का वाटतं?
नाही, त्यांचं कार्य आहे ना, कार्य आहे, त्यांनी कार्य भरपूर असं कार्य केलेलं आहे. आता हा विकास संगमचा पण विकास तेच करतात. गावोगावी रोड दिले, पाणी दिले, लाईटची व्यवस्था केली, सगळे सगळे कामं भरपूर आहेत त्यांची, कामाबद्दल प्रश्न नाही. ही कामाचं बघून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
देवाकडे तशी मागणी केली
देवाकडे सांगितलेले का बहुमताने किसन शंकरजी कथोरे यांचा चांगल्या प्रकारे विजय व्हावा या म्हणून आम्ही त्यांच्या शंकराकडे साकडं घातलेलं आहे.
तुम्ही?
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.